shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्हा रुग्णालयात झालेला चार भिक्षेकरांचा मृत्यू हा मृत्यू नसून हत्या आहे असा आरोप नगर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे खासदार निलेश लंके यांनी केला आहे. एका युवा नेत्याच्या हट्टापायी चार भिक्षुकांचा बळी गेला असा दावा करताना माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्यावर त्यांनी निशाणा साधला. जिल्हा रुग्णालयात चार भिक्षुकांच्या मृत्यू घटना झाल्यावर खासदार लंके यांनी मंगळवारी रात्री उपचार घेत असलेल्या भिक्षुकांची जिल्हा रुग्णालयात भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून वाहनांची बॅटरी चोरीच्या दोन गुन्ह्यात पोलिसांनी एकाच्या मुसक्या आवळल्या. त्याच्याकडून बत्तीस हजारांची बॅटरी व पन्नास हजारांची दुचाकी असा मुद्देमाल जप्त केला. प्रेम जितेंद्र साठे असे आरोपीचे नाव आहे. कोतवाली पोलीस ठाण्यात आरोपीच्या दाखल गुन्ह्यात प्रेम साठे हा आरोपी असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. त्यानुसार गुन्हे शोध पथकाला आरोपीच्या शोधकामी रवाना केले. पोलीस पथकाने संशयित आरोपी प्रेम साठे याला दुचाकीसह ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलीस खाक्या दाखवीतच त्याने कोतवाली पोलीस ठाण्यातील दोन गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी दोन्ही गुन्ह्यातील सुमारे ब्याऐंशी हजारांच्या चोरलेल्या बॅटरी काढून दिल्या, तसेच त्याच्याकडून दुचाकी हस्तगत केली. शिर्डी येथे गर्दीचा फायदा घेऊन चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळीतील दोन आरोपींना सराफासह ताब्यात घेतले. आरोपींकडून तीन लाख वीस हजार रुपये किमतीच्या सोन्यासह चार गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले. फिर्यादी रामप्रसाद पुटुराव साईबाबा पालखी मिरवणुकीमध्ये शिर्डी येथे असताना अज्ञात आरोपींनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन चोरून नेली. याबाबत शिर्डी पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषदच्या आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील खर्चाचा हिशोब अंतिम करण्याचे काम अद्याप सुरू असून तीस मार्च अखेर अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी अखर्चित राहिला आहे. दरवर्षी निधी अखर्चित राहण्याची परंपरा यंदाही कायम राहिली असली तरी मागील वर्षीच्या तुलनेत यंदा अखर्चित निधीचे प्रमाण काहीसे कमी आहे. जिल्हा परिषदला मंजूर निधीच्या खर्चाची मुदत संपल्यानंतरही जुळवाजुळव सुरू असल्याने यात काही बदल होण्याची शक्यता आहे. तरीही निधी पूर्णपणे खर्च न होणे ही चिंतेची बाब ठरत आहे.
सावेडी उपनगर परिसरात प्रस्तावित असलेल्या ग्रंथालयाच्या इमारतीचे काम सुरू झाले आहे. या ग्रंथालयासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन मंडळातर्फे निधी उपलब्ध झाला आहे. सध्या स्थिती प्लिंथ लेव्हलपर्यंत काम पूर्ण झाले आहे. येत्या दीड वर्षात काम पूर्ण होऊन ग्रंथालय होणार असल्याचे महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.